साहेब यांच्याबद्दल रामदासभाईंनी जी काही प्रतिक्रिया दिली त्याचा मी तीव्र शब्दात महाड, पोलादपूर आणि माणगाव विधानसभेच्या वतीनं पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो. याचं कारण असं आहे की भाईंनी स्वतःहून काही गोष्टी तपासल्या पाहिजे होत्या. भाई फार मोठे नेते आहेत या कोकणातले आणि ते ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला रस्त्याची परिस्थिती काय होती नेमकी ती त्यांनी अवगत करून घ्यायला पाहिजे होती. मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की त्यांना ती अवगत असावीच, कारण एवढा मोठा नेता, प्रगल्भ नेता आहे आणि त्यामुळं त्यांना परिस्थितीचं अवलोकन केलेलं नाही असं म्हणणं साफ चुकीचं आहे. परंतु त्यांनी जे चव्हाण साहेबांच्या वरती बिनबुडाचे आरोप केलेले आहेत ते खऱ्या अर्थानं खूप वाईट आहेत. मला खेदानं असं म्हणावं लागतंय, भाई तुम्ही सुद्धा या राज्याचे आणि कोकणाचे फार मोठे मंत्री झालात, त्यावेळेला नेमकं आपण कुठं चुकलं किंवा आपलं नेमकं कुठं चूक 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 झाली याची खऱ्या अर्थानं भाईंनी जरासं सिंहावलोकन करायला पाहिजे असं माझं मत आहे. मी आज काय एवढा मोठा कार्यकर्ता नाही आहे की भाईंच्या वरती चुकीच्या पद्धतीनं बोलणं मला ते शोभत नाही, पण भाईंनी ज्या पद्धतीनं चव्हाण साहेबांच्यावरती बोलले ती पद्धत पण भाईंची फार मोठी चूक आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो. मी गेली कित्येक वर्ष भाईंना शिवसेनेचा नेता म्हणून मी ओळखतो, शिवसैनिक म्हणून त्यांना जहाल त्यांच्याकडे असलेलं वक्तृत्व याचा सुद्धा मी फार जवळून अभ्यास केलेला आहे, त्यांच्या जवळ गेलेलो आहे. परंतु ते अशा पद्धतीनं बोलतील असं मला कधीही वाटलं नव्हतं, पण नेमकं ते का बोलले याचं सिंहावलोकन करावं लागेल. आणि चव्हाण साहेबांनी जे काम केलेलं आहे, आज नारायणदादा सुद्धा चव्हाण साहेबांचं नेतृत्वावरती पूर्णपणे विश्वास टाकून स्वतःहून चव्हाण साहेबांची पाठ थोपटली आहे. एवढ्या मोठ्या मनाचा माणूस असावा लागतो. भाई, परत अशी चूक करू नका. किमान दादांच्याकडनं काही गोष्टी आपण शिकायलाच पाहिजेत असं माझं मत आहे.